ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, पुन्हा एकदा आपण देवाच्या वचनामध्ये आपण आपले मन लावूया. देवाचे वचन आणि देवाची कृपा आपण या वचनाद्वारे घेण्यासाठी प्रयत्न करूया. प्रियजनो, शैतान दोन गोष्टी कधीच करत नाही. शैतान दोन गोष्टी कधीच करत नाही. त्या गोष्टी काय आहेत आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. शैतानाला सर्व बायबल माहीत आहे, शैतानाला सर्व वचन माहीत आहे, देवाची शक्ती तो ओळखतो. प्रियजनो, आम्ही पवित्र परमप्रसाद जेव्हा मिस्सा बलिदानामध्ये आशीर्वादित झालेली पवित्र परमप्रसाद जेव्हा आम्ही पाहतो, ते येशूचे शरीर आहे. ते येशूचे शरीर आणि एक सर्वसाधारण एक भाकर, हा दोन जर आपण एकत्र केलं तर आम्ही येशूचं शरीर कोणतं आणि सर्वसाधारण रोटी, साधी रोटी कोणती हे आपण ओळखू शकत नाही. परंतु शैतान ओळखतो. शैतानाला माहीत आहे, शैतानाला सर्व माहीत आहे, परंतु तो दोन गोष्टी कधीच करत नाही आणि म्हणून तो नापास ठरतो आणि म्हणून तो अपयशी ठरतो, म्हणून तो अंधारात राहतो, म्हणून तो काळोखात राहतो, म्हणून तो वाईटाचा पुत्र आहे. जेव्हा शैतान म्हणजे जो लुसिफर जो देवदूत होता, तेव्हा देवाच्या राज्यामध्ये त्याला मोठा मान होता. तो देवाच्या राज्यामध्ये मोठा एक लीडर होता, एक सर्व दूताचा एक लीडर होता. परंतु त्याच्यामध्ये जेव्हा अहंकार आला, गर्व आला, तेव्हा देवाने त्याला खाली टाकलं आणि तो शैतानाचा पुढारी बनला आणि तो शैतान बनला. प्रियजन हो, आमच्या जीवनामध्ये आम्ही हे दोन गोष्टी कधी करू नये जे शैतान करते. जे शैतान काय आहे, तो शैतान कधीही विनम्रता घेत नाही, विनम्र होत नाही आणि तो कधीही प्रभूची आराधना करत नाही आणि तो स्वतःची आराधना करतो. आणि त्याचप्रमाणे जो मनुष्य स्वतःची वावा करतो तो शैतानासारखा आहे. जो मनुष्य प्रभूची आराधना करत नाही तो शैतानासारखा आहे. आणि शैतान आमच्यापासून दूर होण्यासाठी आपण देवाची आराधना करावं, देवाची पूजा करावं आणि आपण विनम्र बनावं. आम्ही पाहतो शैतानाने येशूची परीक्षा घेतली आणि जेव्हा शैतानाने येशूला पाहिलं का येशू एकदम भुकेलेला आहे आणि ह्या वेळेस येशूला फसवणे एकदम सोपं आहे त्याला असं वाटलं, तेव्हा त्याने म्हटलं की ह्या गोट्याच्या भाकरी कर आणि खा, तू देवाचा पुत्र आहे. येशूने त्याला म्हटलं की मनुष्य फक्त भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. आणि खरोखर प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्यावेळेस शैतान हरला आणि त्याच्यानंतर शैतानाने येशूला उंच मंदिराच्या शिरोभागी नेऊन म्हटला की इथून तू उडी मार आणि तू देवाचा पुत्र आहेस आणि तुझे देवदूत आपल्या परमेश्वर आपल्या देवदूतांना आदेश देईल आणि ते तुला आपल्या हातावर धरून घेतील, झेलून धरतील. येशू म्हणाला, परमेश्वराची परीक्षा पाहू नकोस. अशा प्रकारे येशूने त्याला हरवलं. आणि तिसऱ्या वेळेस शैतानाने काय केलं? तिसऱ्या वेळेस शैतान उंच पर्वतावर नेऊन येशूला म्हणत आहे, तू मला नमन कर आणि मग तुला मी सर्व काही देईल. येशूने म्हटले, शैताना चालता हो. हे आहे शैतानाचं गुण, नमन कर. तो परमेश्वराला नमन नाही करणार, तो विनम्र नाही होणार, तो पश्चाताप नाही करणार. तो म्हणत आहे परमेश्वराला म्हणत, तू मला नमन कर. तेव्हा येशूने म्हटलं, शैताना चालता हो, आणि त्याला वचन सुनावलं. आम्ही मत्तय अध्याय 4 ओवी 10 मध्ये वाचतो, परमेश्वर तुझा देव ह्याला नमन कर व केवळ त्याचीच उपासना कर. हे वचन ऐकल्याबरोबर शैतान चालता झाला. आम्ही हे वचन शैतानाला ऐकवलं तर आमच्या जीवनातून शैतान निघून जाईल. परमेश्वर तुझा देव ह्याला नमन कर व केवळ त्याचीच उपासना कर. आणि आम्ही सुद्धा परमेश्वराला नमन करावं, परमेश्वराची आराधना करावं, आम्ही स्वतः पश्चाताप करावं, आम्ही विनम्र व्हावं, शैतान आमच्या जीवनामधून निघून जाईल. आणि जो व्यक्ती आराधना करत नाही, विनम्र होत नाही किंवा पश्चाताप करत नाही, तो शैतानासारखा आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही देवाचे लेकरे आहोत. प्रभूची आराधना करूया, स्तुती करूया, विनम्र होऊया, पश्चाताप करूया. शैतान ह्या तीन गोष्टी करत नाही, म्हणून तो नेहमी अंधारात अंधारात राहतो, तो भटकत राहतो, तो हारलेला आहे, शैतान हारलेला आहे. प्रियजनो, आपण विश्वास ठेवूया आणि भक्ती करूया. देवाच्या विश्वासाने आपण समोर जाऊया, प्रार्थना करूया, विश्वास.